नमस्कार मंडळी, मी माझ्या कापसाच्या शेतावर असून हा माझ्या राशी जातीचा कापूस आहे आणि बघू शकता, या राशी जातीच्या झाडाची उंची 5.5 ते 6 फूट असून बघू शकता, माझ्यापेक्षा उंच आहे. 5.5 ते 6 फूट उंची असून आता या कापसाचा दुसरा तोडा आलेला आहे, बघू शकता. आणि येत्या 4 ते 5 दिवसात आपण दुसरा तोडा पूर्ण करणार आहोत. बघू शकता, हा आपला कापसाच्या झाडं बघू शकता, 5.5 ते 6 फूट उंची असून येत्या 4 ते 5 दिवसात आपण या कापसाची वेचणी किंवा आपण त्याला तोडणी पण म्हणू शकतो, ते करणार आहोत. आणि या कापसाच्या झाडाला जवळपास 165 ते 170 दिवस पूर्ण झालेले असून हा भारी जातीचा कापूस आहे आणि भारी जातीचा असून हा राशी नावाचा कापूस आहे. आणि याचा पहिला तोडा आपण 10 ते 15% छटाई केली आहे. आता 25 ते 30% छटाई आहे आता आपली 4-5 दिवसात. आणि त्यानंतर तिसरा तोडा हा आपला मोठा राहणार आहे जानेवारी महिन्यात, 45 ते 45% बघू शकता. आणि हा आपला राशी जातीचा कापूस आहे, बघू शकता तुम्ही. आणि या कापसाचे बोंडं पण बघू शकता तुम्ही, अच्छा, खूप मोठ्या प्रमाणात बोंड आहेत आणि एकदम, आणि आता जो कापसाच्या तोडाला एकदम असा व्हाईट कलर एकदम कापूस आहे, बघू शकता तुम्ही. आणि येत्या 4 ते 5 दिवसात आपण याचा दुसरा तोडा करणार आहोत, बघू शकता. फक्त आपल्याच्या कापसाच्या कापसाला भाव भेटायला पाहिजे, म्हणजे बाकी सर्व आपलं उत्पादन बरोबर आहे. भाव जर भेटला तर निश्चितच शेतकऱ्याचा सर्वांचा फायदा होणार. धन्यवाद.